नमस्कार फ्रेंड्स, आज आपण पाहणार आहोत शेवग्याची भाजी. चिरलेला शेवगा, मीठ, हळद, थोडं पाणी घालून शेवगा दहा मिनटं शिजवून घ्यायचा. मसाल्यासाठी सुके खोबरं, शेंगदाणे, तीळ छान असे भाजून घ्यावेत. भाजलेले सर्व साहित्य थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. त्यात थोडी चटणी, थोडा गरम मसाला, धनाजिरा पावडर घालून बारीक पेस्ट करून घ्यावी. आता फोडणीसाठी कढईत तेल घेऊन त्यात मोहरी, जिरे, बारीक चिरलेला कांदा छान तेलात परतून घ्यावा. त्यात थोडी लसूण पेस्ट, आपला शिजलेला शेवगा टाकून छान असं परतून घ्यावे. आपण बारीक केलेला मसाला त्यात टाकून थोडं शिजलेलं हळदीचं पाणी त्यात घालायचं. थोडं मीठ घालून छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. वरून कोथिंबीर टाकून छान अशी आपली भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.